इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर सहर्ष स्वागत आहे. पहा, डोमकाळ्या निघत आहेत, याच्यासाठी आपल्याला आपला अर्क करायचा आहे. आपल्या याच्यासाठी दोन हजार सतरापासून प्रयोग चालू आहेत. तर गेल्या वर्षीपासून आपलं यूट्यूब चॅनल देखील आहे इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती. चॅनलवर व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, लाईक करा. चला पाहूया. पहा, याच्यासाठी गोम गोमूत्र टाकतो मी देशी गाईचं. पाणी आहे बाटलीभर, समजा जा जास्तीत जास्त दहा लिटर. आणि हा भुगा आहे, पहा हा भुगा आहे, हा वेगळा आहे, थोडा ठोकर आहे. हे असा भुगा असतो पहा, हे असं हे असा भुगा. तर हा आपल्याला ह्या गोमूत्रात टाकायचा आहे. गोमूत्र आपल्याला टाकायचं आहे. पाणी हे स्टिकरसाठी वापरणार आपण, लगेच वापरणार नाही. जास्तीत जास्त इतकं पाणी आपल्याला, आणि हेच भुगा आपल्याला अर्क आपल्याला वापरायचा. आता याच्यात साधारणपणे पण पाण्याचं प्रमाण खूप आहे, याला कमी याच्यात आपल्याला करायचं आहे. भुगा मात्र भरपूर टाकायचा आपल्याला. याचं प्रमाण बिमाण मी सांगणार आहे, पण शेवटी सांगणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे प्रमाण. याचं काठी घेऊन काठी काठी
इकडे मला इथे धर लागले.
साधारणपणे चार मूठ आपल्याला भुगा याच्यात टाकायचा आहे. गोमूत्र आपण ऍड करणार आहोत. जवळून दाखवेन जरा, ये कॅमेरा समोर जर. साधारणपणे अर्धे बाटलीच्या वर पाऊन बाटली आपण गोमूत्र टाकलेलं असं समोर खाली धर खाली. आता याला असं हलवायचं आपण. जास्त घट्ट झालंय, थिक जास्त थिकनेस जास्त झालं याला. थोडं आपल्याला अजून गोमूत्र याच्यात ऍड करणं लागेल. थिकनेस जास्त झालं याला, घट्ट झालं जास्त. इतकं गोमूत्र आपण याला वापरलं बा, इतपन्न होतं गोमूत्र आपलं बाटलीत. आता बरोबर झालं याचं. जसं जसं हलवत जाईल तसं तसं ते घट्ट होतं. आता काय करायचं, हे साधारणपणे चार मुठी आणि पाऊन बाटली आपण गोमूत्र टाकलंय. आता आपल्याला स्टिकर म्हणून चिटकून राव पानांना अर्क समोर घ्या. याच्यासाठी आपल्याला हे साबणीचं असं हे असतं, हे आपल्याला याच्यात तुकडे टाकायचे. तुकडे जरी नाही टाकले, नुसतं असं जरी विरघळलं तरी ते त्याचं हे होतं. तरी आपण दोन तुकडे याच्यात टाकलेले आहेत. हे पहा, एक तुकडा आणि हा दुसरा तुकडा. आता याला असं हे फोडायचं आपल्याला, इकडे दाखव कॅमेरा, असं फोडून आपल्याला याला सुद्धा आपल्याला ढवळून लागतं. असं हे लगेच तयार करून ठेवून लागतं किंवा जेव्हा आपल्याला फवारायचं, मी थोडं फवारून देखील दाखवतो. आणि हे पाणी आपल्याला मग ह्या स्टिकरमध्ये टाकायचं आहे. असं उरलेलं पाणी असं ठेवू आपण उद्यासाठी. आता एक फवारणी मी तुम्हाला दाखवतो. या इकडे कॅमेरा घेऊन या इकडे, इकडे इकडे माझ्या मागे. ते कापसाची झाडं आता ह्याच अवस्थेला आहेत ना, या इकडे. हे बघा, आता याच्यावर आपल्याला हे सध्या किडे आहेत याच्यावर, याला आपल्याला शंभर सध्या किडे आहेत. किंवा शेतासाठी तयार करणार असलो तरी आपल्याला हा इथे प्रयोग म्हणून आपण काही झाडं लावलेले, यांनाच प्रयोग केला हा. हे बघा कशी त्याच्यातले जे काही वाईट किडे आहेत ते उठत आहे. थोडं हे पाणी देखील आपल्याला फवारायचं आहे. याच्या वासाने सुद्धा ते किडे जे असलेले स्टॉप होत तिथे. त्याच्यात आपण अजून पाणी ऍड करू शकतो. सोबतच पालक हे इकडे इकडे देखील फवारण्या होतात. गुलाबाला, हे गुलाबाला थोडा आपण अजून अर्क घेणार आहोत. हे थोडं पाणी देखील घेणार. थोडा व्हिडिओ मोठा जर झाला थोडं काही होत नाही, पण प्रयोग आपल्याला करणे गरजेचे आहे. इथं आंबा देखील आहे. कढीपत्ता किती हे झाला डॅमेज. पावसाचे जे कापसाचे जे झाड आहेत सॉरी ते अख्खे भेटले पाहिजेत. त्याचे आंघोळ जसे आपण आंघोळ करतो सगळे शरीर आपलं कापसा करतात, ते सगळे झाड असे हे धुवून निघले पाहिजे, इतकं आपल्याला हे स्प्रे करायचं. थोडं आपल्याला पुन्हा अर्क घ्यायचा. आपल्याला जांबाल देखील फवारणी घ्यायची. उरलेला अर्क आला आपल्या स्टिकर पुन्हा दुसऱ्या कढीपत्त्याला खूप हे झालेलं आहे. सोबतच झेंडू बिंडू केवढे झाड आहे, छान लागलं झाड. सातगाव इथून नर्सरीतून आणलेलं.
सगळं आपल्याला जांब आपल्याला गिरून काढायचं कारण त्याच्यात मिलीबग आलेलं आहे. नाही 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 मिलीबगसाठी हा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करा, शेअर करा, आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद, नमस्कार. जय जवान जय किसान.